आता ह्यो सगळ्या मशाल आले म्हणजे सगळा ह्यो स्तूप यशनी लावणार आहे. कशाला? फडासनी आणि रिकामी होणार आहे. कारण का आता पडणार आहे शंभर टक्के आणि शेतकऱ्यासनी पूर्ण दोन दोन टनां मारून ह्यो आता कुशाल बसणार आहे बघा. विधानसभा आता चालले म्हणलं हे वारं सगळं प्रकाश आंबेडकरचं चाललेलं आहे. काय जाईल तिकडे. के पी पाटलांनी खोटा प्रचार क- करायला चालू केला आहे की विकास कामं काही प्रकाश आंबेडकरांनी केलेली नाहीत. काल कडगावमध्ये सभेमध्ये एक मला वाटतं गबाळ्याचाच मुलगा आणला, तो का महाराज नव्हता. इंदुलकर महाराज कधी स्टेजवर आल्यात? बाबा सातारा महाराज कधी स्टेजवर आल्यात? महाराज कधीही स्टेजवर येत नाही. हे महाराज नव्हतं, हे गबाळ्याचं अं, अं, मुक्कादमचं पोरगं होतं हे आम्हाला म्हणायचं आहे. कारण का पन्नास हजार रुपये द्यायचा, काहीतरी आणायचं आणि अं, प्रकाश आंबेडकरच्या वरती बोलायचं की काही विकास या राधानगरी भुदरगडमध्ये काही केला नाही. मला म्हणायचं आहे ह्या वासुली गावामध्ये त्याला आणायचं. चौदा कोटीचं धरण बांधला आहे प्रकाश आंबेडकर. प- पंधरा फूट दीडशे फूट पाणी खोल आहे, वी वीस फुटाची हॉल आहे. त्या पोरग्याला आणायचं, त्याच्यावर चढवितो आम्ही आणि दाखवितो प्रकाश आंबेडकरचा काय विकास केला. बरोबर आहे. काहीतरी आणून इथं लबाडी करून लोकांना दिशाभूल करायचं, कुठनी तरी लोकांनी आणायचं बाहेरनं विडा देऊन, कुणी कुणीही त्याच्यावर विश्वास ठेवत नाही. कडगावात सगळी लोक सुज्ञ नाहीत, त्याच्यामुळे पन्नास टक्के लोक मतदान मतदान उतरणार आहे. काय काय हे सोहांग आणलेलं आहे, त्याच्यामुळे लोक सगळी क- ह्याच्यावर के पी पाटलावर पूर्ण विश्वास उडालेला आहे. कारण का आमच्या गावामध्ये छोटं गाव आहे, सहाशे मतदान आहे, अठरा कोटी मालशिंदाच्या अं, क- कार्यकर्ते ह्याच्यामुळं सपोर्टमुळं आंबेडकर साहेबांनी चौ अठरा कोटीची कामं या वासुली गावामध्ये आणली. त्यांना कुणाही कुणाला बी आणायचं इथं आणि दा- आम्ही सरळ त्यांनी दाखवतो कुठली कुठली कामं आणल्यात, कुठली कुठली नाही, कारण खोटं आम्ही बोलत नाही. अं, धनगरवाड्यावर पाणी, धनगरवाडी वीज, धनगरवाडी रस्ता, जुगेवाडी व देऊळ, जुगेवाडीचा अं, शाळेचा प्रश्न आणि अं, तुम्हाला सांगतो रस्ता, गावचा मुख्यमंत्री सडक रस्ता, अं, देवळाची कामं, शाळेतली कामं, अशी अनेक कामं, कितीही कामे सांगेल तेवढी कमी आहे. आणि ही सांगतात की काही कामं केली नाही. ह्याच्यामुळं आम्हाला के पी पाटलाचा या ह्याच्यामुळं पराभव आ- आता त्यांना हे करावं लागलाय. म्हणून अशी कुठली तरी लोक सोंगा आणायची आणि स्टेजवर बसून काहीतरी भोका लावायचं. प्रकाश आंबेडकरनं काही काही केलं नाही, प्रकाश आंबेडकरनं कुठलाही विकास केला नाही. ही लोक आता कोणी खोळी नाहीत.
हे एवढं ती पाटलांनी समजायचं आहे, कारण आम्ही शेतकरी आहे. तुम्ही भरपूर काय केला, तुम्हाला शरद पवार शरद पवार देव शरद पवार देव देव माणूस आहे, त्यांनी तुम्हाला सोन्यासारखं घड्याळ दिलं, ते तुम्ही टाकून दिलं. आमच्या गावठी भाषेत तुम्ही इस्तो हातात घेतला किंवा मशाल घेतला. आता कुणाचं फळ पेटवून राहायचा? हा, आमचा फळ पेटवला गेल्या वर्षी, आमचा फळ माहीला पेटवला, सगळी रक्का गावात पांढरी खड चालतं. आता ह्यो सगळ्या मशाल आले म्हटलं सगळा ह्यो स्तूप यशनी लावणार आहे. कशाला? फडासनी, आणि रिकामी होणार आहे. कारण का आता पडणार आहे शंभर टक्के. आणि शेतकऱ्यासनी पूर्ण दोन दोन टनां मारून ह्यो आता कुशाल बसणार आहे बघा.